राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar तीन दिवसांच्या kolhapur दौऱ्यावर आहेत. kolhapur च्या आखाड्यात Sharad Pawar उतरलेत आणि त्यामुळे Sharad Pawar kolhapur आत कोणते राजकीय डाव टाकणार याची चर्चा सुरू झाली आहे. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. शरद पवारांचं मिशन कोल्हापूर. पवार तीन दिवसांच्या kolhapur दौऱ्यावर. अजून किती मोहरे पवारांच्या गळाला? Sharad Pawar तीन दिवसांच्या kolhapur दौऱ्यावर आहेत. त्यामुळे पवार kolhapur आत कोणते डाव टाकणार याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर hasan mushrif अजित पवारांसोबत गेले, त्यामुळे पवारांच्या पक्षात सध्या मोठा नेता नव्हता. मात्र kolhapur दौऱ्याआधीच पवारांनी भाजपला धक्का देत फडणवीस यांचे निकटवर्तीय समरजित घाटगेंना आपल्या पक्षात आणलं. समरजित घाटगे यांचा तीन सप्टेंबरला पवारांच्या उपस्थितीत अधिकृत पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे पवारांच्या निशाणावर विरोधकांचा दुसरा कोणता मोहरा अजून आहे का याची चर्चा जिल्ह्यात सुरू झाली आहे. त्यातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी kolhapur आतून एक सूचक वक्तव्य केलं होतं.
आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम उद्या परवा नाही, मी आजच येतो. वस्तादाचा एक डाव शेवटचा ठेवलेला असतो.
kolhapur आतील सर्वच दिग्गज नेत्यांना पवारांनी आतापर्यंत अंगावर घेतलंय. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेत असलेल्या धनंजय महाडिक यांना उद्देशून कोण है ये मुन्ना असा पवार यांनी भाषणात उल्लेख केला होता. त्यानंतर निवडणुकीचं वारं फिरलं आणि राष्ट्रवादीचे सदाशिवराव मंडलिक विजयी झाले होते. दोन हजार नऊला सदाशिवराव मंडलिक यांचं तिकीट कापत त्यांच्या विरोधात पवारांनी संभाजीराजे छत्रपतींना मैदानात उतरवलं होतं. तर दोन हजार एकोणीस मध्ये सतेज पाटलांनी आघाडी धर्म सोडून आमचं ठरलंय म्हणत युतीच्या उमेदवाराला मदत केली होती. सतेज पाटलांच्या आमचं ठरलेला पवारांनी आम्ही बी ध्यानात ठेवलंय म्हणत थेट इशारा दिला होता. शरद पवारांनी kolhapur जिल्ह्यातल्या जवळपास सर्वच नेत्यांना आतापर्यंत अंगावर घेतलंय. याला hasan mushrif अपवाद होते. पण आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं Sharad Pawar कशा प्रकारे मुश्रीफांचा समाचार घेऊन त्यांना चितपट करण्याचा प्रयत्न करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रताप नाईक, झी चोवीस तास, kolhapur.
Zee चोवीस तास.